नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आजचा हा आपला नववा दिवस आहे आणि आज आपण जे आहे ते व्यायाम करायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी आपण जे आहे ते वॉर्मअप करून घेऊया, म्हणजे कसं होईल की आपले सगळे स्नायू जे आहेत ते मजबूत राहतील. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट असं आहे की आपलं जे पूर्ण जे स्नायू आहेत ते मोकळे होतील, म्हणजे त्याला कोणतीही इजा होणार नाही. तर हे जे आहे ते स्वतःसाठी आपल्यामध्ये किती परिवर्तन होते हे बघण्यासाठी जे आहे ते खास करून व्हिडिओ बनवण्यात येईल आहे. तर सगळ्यात आधी आपण मान आणि हाताचा व्यायाम करून घेतला. आता खांद्याचा व्यायाम चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामुळं जे आहे ते खांद्यामध्ये जे आहे ते रिलीफ आपल्याला मिळेल, जर कोणता आपल्याला जर अडचण असेल तर. त्यानंतर आपण अशा प्रकारचा व्यायाम केलेला आहे, याला जम्पिंग जॅक असं सुद्धा म्हटलं जातं. चला बघा, तुम्ही बघू शकता आपली जी मेहनत आहे ती एक दिवस नक्कीच आपल्याला फळ देईल. तर त्यानंतर आपण जे आहे ते अशा प्रकारचा व्यायाम केलेला आहे. तर हे फक्त स्वतःमध्ये परिवर्तन करण्यासाठी एवढी मेहनत चालू आहे. चला यानंतर जे आहे ते आपण अजून पण Workout केलेला आहे, तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण याचा तुम्हाला भविष्यामध्ये नक्की फायदा होईल. जसं जसं माझा एक्सपिरियन्स वाढत जाईल, अनुभव येत जाईल, तसं तसं तुम्हाला पण अनुभवातून सांगणार आहे, कारण स्वतः आधी अनुभव घेणार आणि नंतर तुम्हाला सांगणार. त्यानंतर आपण असं जमिनीला तळहात टेकवला आहे बिना गुडघ्यातून वाकवता, तुम्ही बघू शकता. कारण हे तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला जर जमत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर असं तुमचं मुंडकं पण गुडघ्याला टेकत असेल तर सांगा. इथं आपले थोडे गुडघे बेंड होते, पण तुमचे अजिबात झाले नाही पाहिजे. त्यानंतर आपण बैठका मारल्या, जसे की व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जे आहे ते आपण बैठका मारून त्यानंतर जे आहे ते आपले जे पाय आहेत तर ते मजबूत करण्यासाठी असं म्हटलं जाते की याचा जास्त फायदा होते, त्यामुळं आपण हा Workout केलेला आहे. त्यानंतर आपण जोर मारलेले आहेत. गावरान भाषेमध्ये किंवा आपल्या गावाकडील भाषेत याला जोर मारणे असे म्हणतात. यामध्ये आपल्या हात थोडे बाहेर निघत आहेत, जे की आपण याच्या माध्यमातून बघू शकता. पण असे हात बाहेर नाही निघाले पाहिजेत, जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये सुधार करूया, हळूहळू हळू आपण जे आहे ते सुधार नक्की करूया. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक.